तुम्ही कोणत्या पण फंक्शन्स वगैरे मध्ये येता तर ते त्याची कॉस्ट प्राईस वगैरे?
ऑन कॅमेरा सांगितली तर बोलणार नाही लोक आम्हाला.
तर आम्ही आलो आहे yavatmalला. सकाळीच निघालो आम्ही 8 वाजता, 8:30 वाजता, की यांच्या मित्रांचा जिवलग मित्र, प्रिय मित्र, त्यांच्या मित्राचं लग्न आहे. म्हणजे माझा पण आहे तो, पण नंतर झाला. सूरज नाव आहे त्याचं, त्याचं आज लग्न आहे. पण तुम्ही विचार करत असाल की मी अशी अर्धवट काय, मी मेकअपचं सामान इथं काढून बसले की मला मेकअप करायचा आहे. हा सूरज येते एवढा टाइमपास, लवकर चालत पण नाही. फॉर्च्युनर कार आहे त्याची.
स्पीड दाखव आपल्या गाडीची.
समोर कार कोणाची आहे? दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे.
20च्या स्पीडनं.
20च्या स्पीडनं आम्ही कार चालवत आणि मी एवढ्या वेळची वाट पाहून होते की आता करते. मी एक एक मेकअपचं सामान काढत आहे, हे गाडी पुढे, एक एक मेकअपचं सामान काढत आहे, गाडी पुढे. <laughs> म्हटलं जाऊ दे, मी एका ठिकाणी थांबल्यावरच करू म्हटलं आता.
याच्यासाठी स्लो करतो, त्याला कॉल केला तर म्हणते आम्ही बँडवाले मागच राहिले म्हणते. म्हणजे पहिले नवरदेव चालला आणि बँडवाले मागच राहिले.
माझी अर्धी तयारी झाली आणि मी 2 नेकलेस आणले होते, एक हा आणि एक हा घातलेला आहे. पण यांना हाच आवडला तर हा ठेवत आहे मी, हा कॅन्सल केला. आता बाकीची तयारी झाली ऑलमोस्ट सगळी, फक्त माझे केस बाकी आहे आणि सिंदूर बाकी आहे. अजून काही बाकी आहे का? काय बाकी आहे?
मलपप्पी.
आणि बांगड्या?
मलपप्पी.
काय तू?
क्लब नाही पब नाही जेजुरीले जाऊ.
ए, चल ना मॅडम, किती वेळ लावून राहिला? अरे ते नवरीले पाहायला पाहिजे ना कोणतरी, नवरीकडे कोणातरी पाहायला पाहिजे का नाही? लावली नाही बरोबर.
सात जन्म एकराची शपथ घेऊ. क्लब नाही पब नाही, क्लब नाही पब नाही,
तिथून आम्ही निघालो वरातीमध्ये डान्स करायला.
पब नाही.
झोप असावी तर अशी, किती निवांत झोपलाय तो दादा, इतका बँड बाजाचा आवाज असून सुद्धा. आणि सूरजच्या मम्मीने मला डान्स करायला लावला. आणि डान्स करता करता एक मजा आली, ती तुम्हाला पुढे दिसणार आहे बघा.
1 hour later.
तिथे लग्नाला खूप वेळ होता आणि खूप गरम पण होत होतं, म्हणून आम्ही बाहेर येऊन रील्स शूट केले आणि फोटोशूट पण केला.
हाय हाय.
क्या देख रहा है?
मला शेकी शेकी सॉन्गवर डान्स करायचा होता आणि हे मधामधात करत होते. शेवटी मी यांच्याकडे पर्स देऊन दिली आणि यांना म्हटलं, तुम्ही साईड लावा. पण तरी बघा काय केलं.
तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते.
स्टेजवर सगळेजण फोटो काढतच होते, पण खाली सुद्धा आमच्यासोबत फोटो काढायला खूप गर्दी झाली होती आणि काही मुली तर उड्याच मारत आल्या टुनुक टुनुक. ते बघून मला इतकं छान वाटलं ना.
ओळखलं असेल तुम्ही, नसन ओळखला जुने व्हिडिओ बघा.
आता फोटो पहा, कार्टून पहा.
आमचे जुने बेस्ट फ्रेंड, हा आम्ही क्लासमेट होतो, मी, हा नवरदेव. नवरदेव दाखवून दे, दिसून राहिला. आज नवरदेवाला जेवढा शूट करायचा करून घ्या, आज दिसून राहिला तो, लय लाईट लावला त्याच्यासाठी.
तुया गळ्यात डोरल शोभन किती, पायामधी पैजन वाजल कशी, कानात वाजून रायली सनाई माया. हळदीन रंगून गेली माई काया, कानात वाजून रायली सनाई माया, हळदीन रंगून गेली माई काया.
याच्या हातात हे नाही आहे. तुझा झालाय का रे? याच्या हातात हे नाही आहे. हे बघू दे. याच्या हातात हे नाही आहे. वहिनी, जर हा व्हिडिओ पाहत असाल, हे पोरी पाहायला आले इथं. हे हातात घाला नाही तर मंगळसूत्र घालून तरी पाठवा.
जन्म एकराची शपथ घेऊ, क्लब नाही पब नाही, क्लब नाही पब नाही.
मला ना भूक लागली ना, मला काहीतरी खायचं आहे.
बस, मी आणतो.
हातात हात देन राणी माये, गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले, गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले. हातात हात देन राणी माये, हातात हात देन राणी माये, गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले, गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले.
काय विचारायचं बोल.
अरे, मला पर्सनल पर्सनल बोलायचं.
पर्सनल काय बोलला?
अरे, कोणत्या पण फंक्शन्स वगैरे मध्ये येतात तर त्याची कॉस्ट प्राईस वगैरे.
ऑन कॅमेरा सांगितली तर बोलणार नाही लोक आम्हाला. आम्हीच आहे, आमचं अजून 2-3 वर्ष जात नाही नवीन पण.
A few moments later.
तिथून निघाल्यावर आम्ही इतकं थकलो होतो, तरी सुद्धा यांना ऍक्टिंग करायची होती. बघा कसं करत आहे.
ए काही नाही बाबा, ते असे तर रडू नको, नॉर्मल थांब. अंगावर चादर टाकून दे.
आता आम्ही आराम करतो आणि तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉग लवकरच आहे.